नमस्कार सर्व शेळीपालक बंधूंनो, स्वागत आहे आपला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तर बघा, तुम्ही थंबनेल बघितलं असेल, शेळ्या तर सहज कोणी पण घेऊ शकतं, सांभाळू शकतं, पण मग शेळ्या आजारी किंवा निरोगी शेळी ओळखता येणं खूप आवश्यक असतं शेळीपालनात. जर आपल्याला शेळीपालनात आपण पन्नास शेळ्या घेतल्या, शंभर शेळ्या घेतल्या, त्या गोष्टीला महत्त्व नसतं. तर आपल्याला शेळीची किती ओळख आहे, आपल्याला शेळी किती ओळखता येते ते खूप महत्त्वाचं असतं. जर आपल्याला शेळीची ओळखच नसेल किंवा ही शेळी आजारी आहे का निरोगी आहे ती जर ओळखता येत नसेल तर मग त्या शेळी पालनाला किंवा त्या शेळ्या घेण्याला अर्थ नाही. तुम्ही पन्नास घ्या का एक शेळी घ्या, आपल्याला आजारी शेळी किंवा निरोगी शेळी ओळखता येणं खूप आवश्यक असतं शेळीपालनात. ही पहिली गोष्ट आहे. आपल्याला अनुभव नसेल, आजारी शेळी जर समजत नसेल, निरोगी शेळी समजत नसेल तर एका एखाद्या अनुभवी व्यक्तीसोबत राहणं खूप आवश्यक असतं. त्याच्या शेळ्या त्या कशा ट्रीटमेंट करतं किंवा कशा प्रकारे त्याचं नियोजन असतं ते पाहणं खूप आवश्यक असतं शेळीपालनात. तर बघा, निरोगी शेळी आणि आजारी शेळी समजायला एवढं पण कठीण नाही आहे, तेव्हाच समजतं. कारण निरोगी शेळी कधी पण चारा व्यवस्थित खाणं खाणं पिणं आणि ताट उभी राहते. आता बघा, या शेळ्या तुम्ही बघा, एक पण आजारी एखादी ती एक बुळकंडी लागल्यामुळे गुंगलेली आहे आणि ही बघा एक आता शेळी शंभर टक्के निरोगी शेळी आहे. तर मग शेळी निरोगी शेळी कशी असते, एकदम तिची मान ताट असते, ती अजिबात म्हणजे अशी एका जागेवर उभी राहत नसते निरोगी शेळी. म्हणजे चंचलपणा असतो तिच्या अंगात. परत हे बघा, निरोगी शेळी कशी, आजारी शेळी कशी असते, एका ठिकाणी उभं राहणं, खाली मान घालणं, खाली मान घालून परत चारा खात नाही, पाणी पित नसते, परत शेपूट मागची शेपूट ती खाली असते, तिची झुकलेली असते. आणि निरोगी शेळीची शेपुटी कधी पण वर असते आणि ती शेपूट हलवत असते आणि रवंथ करत असते. आजारी शेळी करते का, तर अजिबात नाही. आपलं कसं होतं माहिती आहे का, आपण लक्ष देत नसतो. एखादं जर शेळी किंवा पिल्लू चारा नसेल खात किंवा चारा आपण त्याला म्हणतो जाऊ द्या भूक लागली खाईल, त्या गोष्टीला दुर्लक्ष करतो आणि एखाद्या वेळेस ते आजार तापामुळं किंवा जास्त बुळकणीमुळं पिल्लांची किंवा शेळ्यांची मरतूक होते. तेव्हा आपल्याला कळतं की पिल्लू आजारी आहे किंवा शेळी आजारी आहे. तर मग त्या अगोदर आपल्याला शेळीचे आजारपण किंवा निरोगी शेळी आजारी शेळी ओळखता येणं खूप आवश्यक असतं शेळीपालनात. तर एवढं पण काही जगावेगळं नाही आहे की आपल्याला समजणार नाही. साधी सिंपल गोष्ट असते. शेळी जर समजा चारा खात नसली, पाणी पित नसली, एका ठिकाणी उभी आहे किंवा खाली मान घालून उभी आहे, तर समजून जायचं ती शेळी आजारी किंवा ताप आलेला आहे. ताप आल्यावर शेळी चारा खात नसते, एका ठिकाणी उभी असते आणि खाली मान घालून उभी असते. आणि बुळकंडी लागल्यावर तर तेव्हाच समजतं की ते बुळकंडी लागली म्हणून. आणि निरोगी शेळी कशी एकदम ताट, चंचलपणा असतो आणि मस्त ओकेमध्ये असते, चारा पाणी सगळं व्यवस्थित असतं. तर आपण एखाद्या वेळेस बाजारातसुद्धा नवीन शेळ्या जरी खरेदी करत असलो तरी आपल्याला ह्या गोष्टी म माहीत असणं खूप आवश्यक असतं. आणि आपल्या फार्मवर आपण जर शेळ्या शेळ्या घेतल्या, घरी आलो आठ दिवसानं पाच दिवसानं जरी शेळ्या एखादी अशी वाटली आपल्याला तिचे लक्षणं तर समजून जायचं तिच्यावर आपण ट्रीटमेंट करायला हवी, जेणेकरून वेळेच्या आधी आपण ते शेळीचं आजारपण दूर करू शकतो आणि आपल्या शेळ्यांचे मरतूक होणं टाळू शकतो, जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही. तर बघा अशा प्रकारे एवढं म्हणजे हार्ड पण नाही, कठीण पण नाही शेळीचं निरोगी ओळखणं किंवा तिचं अंगाला बघणं, तिचं कास असते तिच्या काशीला जरी हात लावला अति जास्त गरम असेल तर तेव्हाच समजतं शेळीला ताप आहे, किंवा तिचे कान असे दाबून बघायचे, तिचे ता कानाला सुद्धा समजतं तिचे गरम लागतात असं थोडं कास, अजून तिचे कान, तिचं तोंडातून सुद्धा गरम वाफ येते. ताप कधी असेल ना जास्त तर तिच्या तोंडातून सुद्धा गरम वाफ निघते. आपल्या जसं आपल्याला ताप आला तसंच शेळीच्या अंगातून सुद्धा ताप निघत असतो आणि गरम वाटतंय. तर मग असं चेक करून बघणं आपलं काम आहे. रोज शेळ्या आपण जर शेळीपालक रोज आपल्याकडे जर शेळ्या आपण चारायला सोडत असेल किंवा बंदिस्त तर प्रत्येक शेळीच्या अंगावर तर माझ्या तर मते आज हात फिरवून बघितला पाहिजे. तिला समजतं आपली शेळी कशी आहे काय आहे, रोज तिच्याकडे लक्ष करणं. कारण आपण काय करतो, दुर्लक्षित करतो कधी कधी, चारा टाकून दिलं की आपण आपल्या कामाला मोकळं. तर तसं न करता आपल्या शेळ्यांचं रोज पाणी करणं व्यवस्थित, त्याच्या अंगावरून हात फिरवणं, ती शेळी कशी आहे व्यवस्थित आहे तेव्हाच समजतं की आपल्या शेळ्या कशा आहेत, तंदुरुस्त आहे की आजारी आहे. तर अशा गोष्टी जर आपण प्रत्येक रोज कंटिन्यू जर करत असलो तर मग आपल्याला अडचणच येणार नाही अजिबात. आणि थोडंफार जरी असेल तर आपण गोळ्यांनी दवापाणींनी ठीक करू शकतो, डॉक्टरला बोलवायची गरज नसते, कारण डॉक्टरसुद्धा वेळेवर येत नसतो. त्यामुळं आपल्या शेळीची ओळख खूप आवश्यक असते. आपण लाखभर बी शेळ्या घेतल्या, पन्नास हजारा शेळ्या घेतल्या, लाखाच्या पाच लाखाच्या शेळ्या घेतल्या, मोठं माट मोठं दाटं फार्म बांधलं, सगळ्या गोष्टी केल्या, जर आपल्याला आजार शेळीचे आजार ओळखता नाही आले तर तुमचं शेळीपालन शून्यातच जाणार, तुम्ही सक्सेस होऊ शकत नाही. त्यामुळं अनुभवी व्यक्तीबरोबर फिरणं, अनुभवी व्यक्तीबरोबर राहणं, आपल्या शेळ्यांची रोज देखरेख करणं खूप महत्त्वाचं असतं. तर आपल्या फार्मवर परत तापाच्या, सर्दीच्या, अजून बुळकंडीच्या टॅबलेट किंवा सिरप असायला हवं, जेणेकरून आपल्याला केव्हा पण अर्ध्या रात्रीसुद्धा देता येईल. आणि आपली शेळी एखाद्या वेळेस ओरडत असली तर पोट समजायचं तिच्या पोटातसुद्धा काही गडबड असू शकते, पोट पण तिचं पोटाचं गडगड वाजतं, पाणी वाजतंय, समजा तिच्या पोटात आजार आहे. ह्या अशा सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत पाहिजे शेळीपालनात, तेव्हा कुठं आपलं शेळीपालन हे पुढं जाऊ शकतो, अन्यथा मग नुकसानच होणार. तिचं पोट, तिचं गडगड वाटत असले रे, परत एखाद्या वेळेस अति जास्त काही खाण्यात आलं तर शेळी फुगू शकते, ते पण आपल्याला समजलं पाहिजे. रवण करते का नाही ते पण समजलं पाहिजे. अशा ह्या गोष्टी बारीक सारीक गोष्टीकडे जर आपण ल बारीक लक्ष दिलं शेळीपालनात तर आपल्याला तुम्हाला सांगतो शंभर टक्के दुसऱ्याला विचारण्याची अजिबात गरज नसते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर धन्यवाद.